जिल्हा अमरावती, जीवक बौद्ध विहार. वर्षावास ग्रंथ वाचन चालू आहे. महिला मंडळ आलेले आहे. आम्हाला बोलण्याची संधी दिली. इथं महिला मंडळ या सर्वांना मी मनपूर्वक सर्वाला क्रांतिकारी जय भीम करतो.
जय भीम.
आणि माझ्या मोडक्या तोडक्या विचाराला या मी प्रबोधनाला सुरुवात करतो. संपूर्ण विश्वाला शांततेचा संदेश देणारे विश्ववंदनीय महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध यांना वंदन करतो. स्वराज्याच्या माध्यमातून समाजाला एकत्र करणारे छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो. संत तुकाराम महाराज, संत गाडगे महाराज, साहित्य सम्राट अशोक यांना सुद्धा वंदन करतो. विद्येविना मती गेली, मतीविना नित्य गेली, नित्यविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना सारे छिद्र खचले, एवढे एका अनर्थ एका अविद्येने केले असं पटवून सांगणारे थोर राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांना वंदन करतो. जात पात न मानता माणसाला माणूसपण देणारे, आरक्षणाचे जनक, बहुजनाचे कैवारी छत्रपती राजर्षी शाहू महाराजांना वंदन करतो. स्वतःच्या ज्यांनी आपल्याला आरक्षणाचे जनक, बहुजनाचे कैवारी छत्रपती राजर्षी शाहू महाराजांना वंदन करतो. मुंगीपासून माणसापर्यंत न्याय आणि हक्क, स्वातंत्र्य, बंधुत्व देणारे घटनेचे शिल्पकार, विश्वरत्न, बोधिसत्व, युगपुरुष महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. या महामानवाला जन्म देणाऱ्या त्या राष्ट्रमाता ठरल्या त्या लुंबिनीच्या डाळीला स्पर्श करता धरती झाली पावन, सिद्धार्थाला जन्म देणाऱ्या त्यांच्या जन्मदाता ते आई ते महामाया यांना वंदन करतो. जिने स्वतःच्या हृदयाला कोटाळून स्वतःचं दूध पाजलं आणि लहानाचं मोठं केलं ते तथागत भगवान गौतम बुद्ध त्यांची छोटी आई महाप्रजापती गौतमी यांना वंदन करतो. संसाराच्या रेशीम गाठी तोडून त्या विश्वाला भारावून जाण्यासाठी त्यांच्या ज्ञानाच्या पंखामध्ये बळ देणाऱ्या तथागत भगवान गौतम बुद्ध, कारण त्यांची पत्नी यशोधरा यांना वंदन करतो. जन्माने नाही तर विचाराने घडवणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांची छत्रपती शिवाजी महाराज यांची माता जिजाऊ यांना वंदन करतो. स्वतःच्या अंगावर शेण दगड माती झेलून क्रांतीचा दिवा घडवणाऱ्या भारताच्या पहिल्या शिक्षिका ठरल्या त्या क्रांतिकारी सावित्राबाई फुले यांना वंदन करतो. ज्यांनी आपल्याला ज्यांनी आपल्याला स्वतः तलवार घेऊन आपले हक्क मिळवणाऱ्या मल्हारराव होळकर यांच्या सून अहिल्यादेवी यांना वंदन करतो. दुःखाचा घाव आमच्या पाठीशी सोसून हसऱ्या मुखाने संसाराला झेलणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या होणाऱ्या ती आई भीमाई यांना वंदन करतो. कारुणेचा महासागर, मातृत्वाचे महाकाव्य, रंजल्या आणि गांजल्यांची ती आई, ती विश्वाची ती आई, तरच माय शक्ती वलनकराची लेक आणि सुभेदाराची सून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या होणाऱ्या त्या पत्नी रमाई यांना वंदन करतो. जग बदल घालून घाव सांगून गेले मज भिमराव हा विचार करणारे, कारण अण्णा साहित्य सम्राट अण्णा भाऊ साठे तसेच महाराष्ट्राचे कवी गायक वामनदादा कर्डक यांना वंदन करतो. आणि आता मी माझ्या प्रबोधनाला सुरुवात करतो. काय कमी होते त्या गौतमाला, एवढं राज असून गेले त्या वनाला. हे बुद्धा, तुमच्यात एवढी आस आहे आणि जिकडे तिकडे भटकतो सगळा सत्यानाश आहे, पण तुमचीच पंचशिला माणसाला माणूस पण घडवणारी आहे. तुमच्या वाणीत सोन्याची रास आहे, सोन्याची रास आहे. कारण बघा, बुद्धाची वाणी किती शब्द शब्द आज आपण ग्रंथ वाचतो, ऐकतो, शब्द शब्द मनाला स्पर्श करून सोडणारे आहेत, पण त्याचं आचरण करावं लागतं, कारण त्याचं कुठंतरी पालन करावं लागतं. खरं आहे का? मी काय लय शिकलेला नाही, बोलायला गेलं तका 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 मग पप्पा होत आहे.
खरी गोष्ट आहे.
मी हसून प्रबोधन करतो बरं काय, मी काय मी मनोरंजनात्मक प्रबोधन करीत आहे, नाही तर काय होतंय, बोर होतंय बघा. नाही तर काय काय उदास, काय काय मनस्थिती नसेल ऐकण्याची, काय काय असं होतंय बघा, काय काय असे बसतात, नाही तर पुन्हा असं होतंय, नाही तर पुन्हा झोपा लागतात, असं बी होतंय. <laughs> म्हणजे आपल्या बुद्धामध्ये काय सांगितलेलं आहे, चेहऱ्यामध्ये तेजपणा असला पाहिजे, ऐकण्याची, बसण्याची, समजून घेण्याची, आचरण करण्याची कुठंतरी ताकद असते, म्हणजे कुठंतरी रुजवलं पाहिजे मनाला. रुजवलं तर आयुष्यामध्ये फुलून दिसतंय बघा. ज्ञान असो, धम्मकार्य असो, काही असो. म्हणून मला सांगायचं आहे, मी पुढे वळत आहे. पाय तुमचा हात अवघडत असेल तर खुर्चीवर ठेवा मग.
नाही, काही प्रॉब्लेम नाही.
हात अवघडत नाही तर नाही नाही तर खुर्चीवर ठेवा मग.
नाही अवघड होत. नाही, काही प्रॉब्लेम नाही.
म्हणून मला सांगायचं आहे, कारण काय त्या ज्या वेळेस आज बुद्धानं सगळं आमच्या भारतात पेरलं, तथागत भगवान गौतम बुद्धाचा जन्म आमच्या भारतात झाला लुंबिनी वनामध्ये, नेपाळ या ठिकाणी, इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्ट वार मंगळवार. बिहार बुद्धगया या ठिकाणी गौतम बुद्धाला पाचशे अठ्ठावीस वार बुधवार या दिवशी ज्ञान प्राप्ती झाली.
पण गौतम बुद्धाचं महापरिनिर्वाण झालं कुशीनारा उत्तर प्रदेश या ठिकाणी इसवी सन पूर्व चारशे त्र्याऐंशी वार शुक्रवार. कारण पण गौतम बुद्धाने पंचेचाळीस वर्ष आमच्या भारतात धम्म पेरला, पण बुद्ध भारताला कळाला का भारताच्या बाहेर जास्त बुद्ध कळाला? अगदी बरोबर. काय, भारताच्या बाहेर खरा जास्त बुद्ध कळाला. आज बघा तिकडं लेकरांना त्रिसरण पंचशील घ्यायला लावतात. शाळेत गेल्याच्या नंतर आमच्या इथं लेकरांना काय म्हणा म्हणून घ्यायला लावतात, भारत माझा देश आहे, पण तिथं त्रिसरण पंचशील घ्यायला लावतात आणि तिथं पाली भाषेतून सगळं शिकवलं जातं. म्हणून लेकरं मोठे झाले, प्रगतीपथावर गेले, मोठे झाले. आज जगाला बुद्ध कळाला पण भारताला कळाला नाही. जिथं पिकतं तिथं इकत नाही, दिसतं तसं नसतं, म्हणून तर जग फसतं हो. कारण बघा, आपण जेवण केलं तर पोट भरतं, पण जिरून जातं तर जो धम्माची गोडी, आपण बुद्धाला वंदन करतो म्हणजे त्यांच्या ज्ञानाला वंदन करतो, त्यांच्या धम्माला वंदन करतो, त्यांच्या त्यागाला वंदन करतो. कारण आपण बघा, आपण ज्यावेळेस अं, पानाची पाता वेरमणी शिक्का पदम समाधी आम्ही म्हणतो, हा विषय मी घेणार नाही, कारण त्याचा साधा सोपा, पक्षी प्राण्यावर दया करा, त्यांची हिंसा करू नका. अदिन्नठाना वेरमणी शिक्का पदम समाधी आम्ही, चोरी करायची नाही, ते बी विषय घेणार नाही. तिसरं शील आहे, ते थोडं मी याच्यावर बोलणार आहे. कामे सुमेचा चारा वेरमणी शिक्षा पदम समाधी आम्ही, त्याचा मराठीतून अर्थ काय झाला? काम वासनेपासून लिप्त राहायचं. आज बघा, उदबत्ती जळते पण सर्वांना काय देते? सुगंध देते आणि मेणबत्ती सर्वांना प्रकाश देते. कारण अत दीप भव स्वयं प्रकाशित बना बुद्ध म्हणतात. माझ्या पुढे किती मेणबत्त्या लावल्या, पण मनाला कुठेतरी घडवा आणि या डोक्यात प्रकाश काढा आणि दुसऱ्याला ऊर्जा द्या, दुसऱ्याला प्रकाश द्या.
बस म्हणलं प्रवचन आता पोराचं प्रवचन.
प्रज्ञा आणि पुन्हा शील. शील म्हणजे उदबत्ती जळते पर सुगंध देते. जिकडं वारा आहे तिकडं उदबत्तीचा सुगंध जातो का नाही? पण आपल्या वागण्यात, आपल्या बोलण्यात, आपल्या ज्ञानात नुसतं ज्ञान असून नाही, तर बघा भाजीला मिठाशिवाय चव आहे का? तसं ज्ञानाला शील असलं पाहिजे. ज्ञान आहे पण शील बी असलं पाहिजे. कारण आपण दिसायला सुंदर आहात, आपण गरीब आहात का श्रीमंत आहात हे कोण विचारत नाही. विचारतं का? पण आपलं वागणं, आपलं शील, आपलं इज्जत ही सगळ्यात मोठी संपत्ती आहे. सोनाराकडे पण टिकाऊ.
भेटते का ताई मावशी? नाही. म्हणून माणसानं शीलवान व्हावं, धनवान व्हावी व्हावं आणि शीलवान व्हावं, गुणवान व्हावं, याला कुठंच अडचण येणार नाही, त्याच्या मागं दुःख सुद्धा येणार नाही, एवढी ताकद त्या धर्मात आहे. म्हणून मला सांगायचं आहे, भारताच्या बाहेर भंतेजीचं प्रबोधन म्हणलं जागा मावत नाही, पण आमच्या इथं चांगले विचार म्हणलं आमचे तरुण मुलं बसत नाही. आता ह्या गावचं सांगण्यात नाही, कारण इथं खूप चांगली व्यवस्था आहे, ग्रंथ आहे, ऐकतात बसतात, पण गावगाव तिथं महिला येतात, पण मुलं येत नाही, पुरुष येत नाही, काय येत नाही. हा काम असेल हे ठीक आहे, दहावी बारावीचं वर्ष आहे, त्यांना अभ्यास करावा लागतो, ते एक आपण ओळखू शकतो. पण जे मुलं सहावी सातवीचे दहावी, ज्याला खरोखरच वेळ जसा येईल तसा तरी दिला पाहिजे विहारामध्ये. ज्याचा अभ्यास आहे तो एक चालेल, अभ्यास अभ्यासाला वेळ सोडून वेळ देता येत नाही, पण अभ्यास करावा मुलांनी. पण मुलं विहारात येत नाहीत, बसत नाही. युवा पिढीची काय अवस्था झाली आज बघा, भारताच्या बाहेर साधं भंतेजीचं प्रबोधन म्हणलं जागा मावत नाही आणि आमच्या इथं कोणी बसत नाही. बसतंय का? खरं आहे का ताई? आमच्या इथं दुसरा कार्यक्रम असला का डांगवांग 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 म्हणजे इथं जागा मावणार नाही. खरं आहे का? खरं आहे का मित्रांनो?
खरी गोष्ट आहे. हो.
<laughs> एखादं गाणं लागू द्या, पाहुणं थांबा जरा थांबा, पोटासाठी नाचते म्हणलं तरी इथं जागा मावणार नाही, पण चांगले विचार म्हणलं कोणी बसणार नाही. नमो तसं बाकी जमो तसं. म्हणून मला सांगायचं आहे, लेकरं घडवा, लेकरं विहारात बसवा. माणसाचा जन्म एकदाच आहे, पुन्हा पुन्हा जन्म नाही, हेच जन्म आहे आनंद सुखी. म्हणून कुणी कुणाला निंदू नका, कुणाच्या चाड्या चुगल्या करू नका, भांडण करू नका. आणि एखाद्याचं चांगलं करता आलं तर करा, नाही करता आलं तर त्याचं वाईट करण्याच्या तरी मागं लागू नका. कारण जसं कर्म तसं फळ, जे पेराल तेच उगवणार. म्हणून मला सांगायचं आहे, जन्म एकदाच आहे. कारण बघा, जो माणूस कधी विहारात येणार नाही, धम्मकार्य करणार नाही, समाजात बसणार नाही, त्याला सुखाने मरता क्षणी सुद्धा सुखाने मरण येणार नाही. जो त्याचा वेळ, त्याचा पैसा, त्याचं का व्यर्थ हानिकारक चांगल्या गोष्टीत कधी कामी पडणार नाही. एक दिवस असा आला, एक दिवस असा आला, कारण चक्रवा या संसाराच्या चक्रवादळामध्ये स्वतः कुठंच लक्ष दिलं नाही, समाजात दिलं नाही, ना धम्मकार्यात दिलं नाही. असा एक दिवस आला, म्हातारपण आलं, हातरुणात पडलं, म्हणू लागलं बाबा बाबा. बायको म्हणते माय याच्यात कशात जीव राहिला. शेवटी बायको आजीकडे गेली ना आजीला म्हणते, आजी आमच्या नवऱ्यामध्ये जीव कशात राहिला, चला बरं बघा. आजी म्हणते, अगं बाई त्यानं समाजात गेला नाही, विहारात कधी गेला नाही, त्याच्या कर्माचं फळ त्याला चुकणार नाही. मग घे फोटो लाव डोळ्यासमोर. बा वडिलाची सेवा केली नाही, तिनं घातला फोटो आणि नवऱ्याला म्हणते वडिलाकडे बघा जीव सोडा. तो बाबा म्हणतो आणि बायकोला एकच म्हणला, बाबा म्हणला आणि बाळाला कपाटात आहे म्हणला, मरून गेला. कारण डोळे बाहेर पडले, संडास लघवी जाग्यावर झाली. कारण ज्याच्या हातून चांगलं कार्य घडत नाही त्याची अशी अवस्था आहे. कारण बघा, जीवनामध्ये असं असं जीवन जगा, असं जीवन जगा की माणूस जीवन जगत असताना त्याचं दहा लोकांनी ऐकावं आणि त्याचा आदर तरी वीस लोकांनी घ्यावा आणि माणूस गेल्याच्या नंतर चांगला म्हणावा आणि डोळ्यात पाणी स्मशानभूमीमध्ये गेला तर लोकांच्या डोळ्यात पाणी असा, समाजाच्या डोळ्यात पाणी असावं आणि त्यांचा आदर्श घेणारा असावा. हेच बुद्धाचं शिकवण आहे. म्हणून बुद्ध म्हणतात, हे भल्या माणसा, अरे जीवनपणी किती म्हणतो माझं माझं, सारं काही मागं टाकावं लागतं. आणि फक्त काठीचे बांबू फक्त चार संपीला, आयुष्यभर राब राबला, मरेपर्यंत नाही केली कधी जीवाची पर्वा, व्यसनात गेले सर्व धन, एक दिवस सोडून जाशील. बायका पोरं आई बाप सर्व काही, आपल्या मरणाचे दुःख कोणालाच नाही. कोण आहे श्रेष्ठ आणि कोण आहे कनिष्ठ, आलं शेवटी धन हे मातीचं धन मातीलाच आहे. कारण जन्म पुन्हा पुन्हा नाही. म्हणून बुद्ध म्हणतात, कारण जन्म मरण नाही कुणाच्या हाती, काळानं तोडली क्षणात नाती, आठवणीने डोळे पालावती, पुन्हा जन्म घ्यावा बुद्ध तुम्ही आमच्यासाठी. कारण बघा, शंभर वर्ष कोणी जगणार नाही. अहंकार नसला पाहिजे, गर्व नसला पाहिजे. आम्हाला गर्व नाही बोलण्याचा, आम्हाला गर्व नाही आमच्या ज्ञानाचा, आम्हाला जे मिळालं ते सांगत आहे ताई. म्हणून कुणाला गर्व कशाचा, तर गर्व नसला पाहिजे. आता मी बाबासाहेब सांगतो थोडे. बाबासाहेब जर जन्माला जर आले नसते तर आम्हाला बुद्ध कळाले असते का? आणि बाबासाहेबांना कुणाची साथ होती जास्त?
पाणी
रमाईची साथ होती का नाही?
काय बोलायचं?
आता आहे का रमाई? जशी रमाई पूर्वी? तुम्हाला म्हणत नाही बरं का महिला मंडळ, ज्या महिला कधी विहारात येत नाहीत अशा महिलांसाठी. आताची महिला टीव्ही पुढे जर बसल्या तर डोळ्याची पापणी खाली जाणार नाही. मालिका बघत बघत बसतात, काय काय मालिका भारी लागली बाया, डोळ्याची पापणी खाली जाणार नाही. आणि मग पोराकडे लक्ष नाही. पहिलं आम्ही टीव्ही पुढे बसलो तर म्हणायचे आई बाप, हे काय बसलाय उठ म्हणायचे. आणि आता आईचंच पोराकडे लक्ष नाही. आणि आता पोरग काय करतंय, त्याचे वडील म्हणतात, बाई मला जेवण वाढते, म्हणते मला मालिका बघू द्या. मग त्याचा वडील त्या त्याचे पती गेला त्या मुलाकडे गेले त्याचे वडील, आणि त्याला म्हणतात गोट्या, कुणाचं नाव असेल तर माफ करा, गोट्या गोट्या मोबाईलमध्ये <laughs> मोबाईल नाव ठेवायचं नाही. मोबाईल एवढं पुढं गेलंय, मोबाईल चांगला आहे, त्याच्याबद्दल मला विरोध करायचा नाही, पण त्याचा फायदा मुलं घेत नाही. घेतात का? पबजी खेळतात, टटा टटा पपा टटा. आणि आताच्या बाळा, आताची आई म्हणते बाळा जेवण कर, तर ती कसं करते, आई आईनं जर म्हणले बाळा जेवण कर प्रेमान, तर आईला कसं करतात, ए गप आहे म्हातारी, काय लावलं तुझं, गप पुन्हा जेवण घाली. अशी अवस्था झाली. प्रेम ही कमी होत चाललं, माणुसकी ही कमी होत चालली. माणूस मोठा झाला, झोपडी गेली, बंगला आला, माणूस गरीब होता तिथं श्रीमंत झाला, पण माणसाची माणुसकी कमी होत चालली, माणसाची आपुलकी म्हणजे उत्साह कमी होत चालली. ते उत्साह वाढावा, कुठंतरी आनंद राहावा, म्हणून मला सांगायचंय की आणि आताची आमची आई, आताच्या महिला आणि आपल्या नवऱ्याला म्हणतात बघा मालिका काय भारी लागली, आणि ते पोरगं म्हणतंय मम्मी माझ्या पप्पाला सांग मी अभ्यास करायला लागलो. त्याचे वडील म्हणतात गोट्या काय करायला, तर मी मम्मीला म्हणतोय मम्मी माझ्या पप्पाला सांग मी अभ्यास करायला लागलो. त्याची आई म्हणते ए गोट्याचे पप्पा इकडे या, ती मालिका बघा काय भारी लागली, मला लय टेन्शन आले, कशाचं, हिरोनीचं हिरोनीचं कसं होईल म्हणून. कारण अशी अवस्था आहे. बाबासाहेबांना रमाईनं किती आपल्यासाठी खस्ता खाल्ल्या, किती बाबासाहेबांना लेकरं होती, मुलं किती होती, चार, कारण पाच मुलं होती. हा, कारण आम्ही पण चुकतो, आम्हाला कारण बोललं पाहिजे ताई, तुम्ही धाडस करताय हे आमच्यासाठी खूप चांगलं आहे.
थोडं मागे दिसून नाही राहिलं. मागे थोडं दिसून नाही राहिलं.
धाडस केलं तरच चांगलं आहे. पाच मुलं होती. पहिल्या मुलाचं नाव यशवंत आहे, दुसऱ्या मुलाचं नाव रमेश, तिसऱ्या मुलाचं नाव गंगाधर आणि मुलीचं नाव इंदुताई, आणि पाचवा मुलगा राजरत्न. अशी पाच मुलं होती. चार बाबासाहेबाची लेकरं गेली. गेली का नाही ताई? कुणासाठी गेली? आपल्यासाठीच गेली का नाही? कारण बाबासाहेब ज्यावेळेस शिक्षण घ्यायला जातात रमाला म्हणतात, रमा मला शिक्षण घ्यायला जायचंय, सांग रमा तुझ्यासाठी काय मी आणू. रमाई काय नाही म्हणत. रमाई म्हणते माझ्यासाठी काहीच नका, तुम्ही सुखानं जावा, सुखानं प्रवास करा. कारण आताची रमाई म्हणते का, आताची माई आताची रमाई म्हणते घरात नाही राशन आणि ठोकताय भाषण, काय याचा मोठेपणा करायचा आहे. <laughs> आणि आताची आताचा नवरा कुठं कामाला गेला तर बाई मला जायचंय कामाला, तुझ्यासाठी काय आणू? ती म्हणते मला हे आणा ते आणा. मुंबईला जातो कामाला, न बायको म्हणते माझ्या नवऱ्याचा कसा फोन येणार, कसा फोन येणार, आमच्या भागाकडलं सांगतो तुम्हाला, कसा फोन येणार, कसा फोन येणार. आणि पुन्हा मग फोन आला, फोन आल्याच्या नंतर मग पगार झाले, फोन आला, मग आईला बोलाव का बायकोला? आईला बोलतो, मग बायकोकडे म्हणतो, मग बायकोनं कौतुक करावं का नाही? बायको रडून कौतुक करते, ए तुम्ही मला साधा फोन केला नाही, तुम्ही मला साधं बोललो नाही. अब बाई रडू नको, तुझ्यासाठी काय आणू? मग माझ्यासारखं लुगडं आणा, सोनं आणा, गावात नाही कुणाला एवढं माझ्या दाकामी स्वभाव आहे. पण आज आमच्या महिलाच्या स्पर्धा लागल्या, तिनं घेतलं दोन टोळे तर मी दोन टोळे घेईन, असावं जरूर घ्यावं, जरूर सगळ्या गोष्टी असाव्या. पण रमाईनं जर बाबासाहेबाला अशा जर स्पर्धा लावल्या असत्या, रमाई जर म्हणल्या असत्या बघा कारण ते पंडित जवाहरलाल नेहरू त्यांची पत्नीला किती सोन आहे. आज आपले मुख्यमंत्री मोठे मोठे अधिकाऱ्यांच्या किती बायका चांगल्या आहे. रमाईनं बाबासाहेबाला असे जर मागण्या जर घातल्या असत्या तर आज आम्हाला एवढं भेटलं असतं का? रमाई महिला म्हणायच्या, अगं तू बॅरिस्टराची पत्नी, तुझ्या गळ्यात आहे का हुक्का मनी? तर ती काय म्हणायची रमाई, अहो माझा पती माझा दागिना आहे, माझा पती सुखात आहे तर मी सुखात आहे, मी सुखात आहे. करू नका अनुक्रम त्या पिक्चरातल्या हिरोनीचं, रमाईचं करा, जिजाऊचं करा, आपली बरोबर पूजा होईल. कारण जिच्या अंगी रमाईचे गुण असतील तिचा आदर होतो, तिचा सन्मान होतो. आज बघा रमाई टी व्ही मध्ये कधी रमाई जिजाऊ दाखवतात का? नाहीत दाखवत. म्हणून मी वेळेचं भान ठेवून सांगतो की सांगायचा तात्पर्य, कारण बाबासाहेब ज्यावेळेस शिक्षण घ्यायला जातात, रमेश आजारी पडला, रमेश आजारी पडला, रमाईच्या पोटाला भाकर भेटली नाही, लेकराला दूध भेटलं नाही, दूध. आज आम्हाला आहे का परिस्थिती? आज आमच्याकडे पैसे नसतील तर कोणत्या दवाखान्यात जातो? सरकारी उपचार घेतो का नाही? सरकारी दवाखान्यात जाऊन. पण बाबासाहेब आंबेडकरांच्या रमाईच्या लेकराला दूध नाही, रमाईनं पिठामध्ये पाणी टाकून लेकराला दूध पाजलं, त्या लेकराला तो पचन नाही झालं. रमाई त्या डॉक्टरला जाते, त्या डॉक्टराचाही रस्ता माहिती नव्हता, त्या दवाखान्यात जायचा सुद्धा रस्ता माहिती नव्हता. आणि लांबूनच रमाई म्हणते, माझे माझ्या रमेश आजारी आहे, माझ्या रमेशला उपचार करा, डॉक्टर काहीतरी इंजेक्शन गोळी द्या. डॉक्टर म्हणतो पैसे आणा, अहो गोळी तर द्या. डॉक्टरला दया आली नाही. असा रमाईचा लेकरू माती आड गेला. चार बाबासाहेबाचे लेकरं गेली. बाबासाहेब म्हणतात, रमा मला क्षमा कर, चार लेकरं गेली. रमा, कारण मी जर स्वार्थ पाहिला असता तर माझ्या लेकराला वाचवणारे हजार डॉक्टर जन्माला आले असती, पण ह्या देशाला वाचवणारा आणि ह्या देशाला जाती जातीमधला रोग लागलेला आहे, हा दूर करण्यासाठी फक्त एकच आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, एकच आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. समजाली भाषा? काय बोर केलं काय? हा, म्हणून माझ्या बोल गावकरी भाषेतून मी सांगत आहे, माझं काही शिक्षण नाही. आणि चला मी वेळेचं भान ठेवून बोलतो. तर बाबासाहेब आंबेडकरांचे चार लेकरं गेली, शेवटचा मुलगा राजरत्न गेला. कार्यकर्ते म्हणतात, बाबा लेकरांचे अंतिम संस्कार करा, त्याला कपडा घ्या, त्याला खर्च करा, खर्च करा. तर बाबासाहेब रडतात का? मी समाजासाठी सगळंच केलं, मी माझ्या लेकराकडे दुर्लक्ष केलं, त्यांना खायला प्यायला तर सोडा, दवाखान्यात जायला पैसे नाहीत आणि गेल्याच्या नंतर त्यांना मैतला पैसे नाहीत. कार्यकर्ते म्हणतात, लेक बाबा साहेब त्या लेकरांची तयारी करा अंतिम संस्कार करायला. पण बाबासाहेबाची अडचण अडचण ह्या कार्यकर्त्यांना कळाली नाही. रमाईला बाबासाहेबाचं दुःख कळालं. रमाईनं स्वतःचा पदर फाडला आणि त्या पदराच्या आड त्या आपल्या लेकराला गुंडाळलं आणि त्याला माती आड टाकलं.
बाबासाहेब सगळा समाज घरी जाऊन झोपला. सुखाचे सोबती सगळे असतात पण दुःखात मात्र कोण नसतं. बाबासाहेब रमाईच्या गळ्याला पडून धसधसा रडतात. रमा, मला क्षमा कर, बास आता मला समाजकार्य करायचं, फक्त आणि फक्त तुझा संसार करायचा. रमाई म्हणते, साहेब असे बोलू नका, कारण अहो गेली तर जाऊ द्या चार लेकरं, पण ह्या जगात, या विश्वात, या सागरात तुमची माझी लेकरं आहेत, असं रमाई बाबासाहेबाला म्हणते. आणि तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांच्या जिंदगीला पंख फुटले आणि या देशाला संविधान देऊ शकले. अरे कोणाला जमणार नाही अशी क्रांती संविधान दिलं. अरे आई बापानं जन्म दिला, पण आमच्या जिंदगीचा उद्धार बाबासाहेबाच्या एका पुस्तकानं केला, पुस्तकानं केला. जे आम्ही जे ड्रेस रंग, पण आता बाबासाहेब एवढंच म्हणतात, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आमचा समाज शिकला, पुढे जाते त्याला मागं वळायला शिकला. संघटित व्हा, संघटित तीर व्हावा तो होत नाही, संघर्ष करा. आणि संघर्षाची काय अवस्था आहे, म्हणून बाबासाहेब एवढं शेवटला जे आम्ही म्हणतो, सुरा मेरे है मचक माट खाना वेरमणी शिक्का पदम समाधी आम्ही व्यसन करायचे नाही. आज व्यसनाची काय अवस्था, आज आमची युवा पिढी व्यसनात वाया गेली. दारूच्या दुकानात बघा जास्त गर्दी कोणाची, आपल्या बहुजनाची, वाण्या बामणाची आहे का गर्दी? आज त्यांच्यात बघा कधी गुन्हे दाखल होतात का, ते कधी शिक्षणानं पुढे. आणि आमचा आमच्या लेकरांची काय अवस्था, शिक्षणानं मागं पडली. आता मुलं सायन्समधून बघा कमी शिक्षण घेतात, दहावी बारावी साय बारावीला सायन्स आहे, कारण इंग्लिशमधून खूप मुलांचं शिक्षण कमी आहे, पण जास्तीत जास्त संख्या इतर समाजाची. आज तो समाज पुढे गेला. म्हणून बाबासाहेब, कारण की व्यसनाच्या आरी जाऊ नका. आज बघा आमच्या दारूच्या दुकानात जास्त गर्दी मुलांची, आमच्या बहिणांच्या अंगात येतं, देवधर्म करतात काय काय ठिकाणी, आमच्या भागात अशी परिस्थिती आहे. आणि पुन्हा ते झालं तर पुन्हा म्हणून.